महेशदादा लांडगेंच्या समवयस्क असणारे राजाभाऊ मोहोळांचा चिरंजीव आहे तो.
फोटोग्राफर खाली बसून घ्या.
आणि वीरेंद्र दहिया भारत केसरी अशी कुस्ती लागली. तीन लाख रुपये इनाम आहे. आमदार पैलवान महेशदादा लांडगे, पैलवान नितीन भाऊ लांडगे युवा नेते यांच्याकडून वस्ताद रामचंद्र बाबूराव लांडगे आणि कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ आणि भैरवनाथ केसरी किताबाची लढत. एक तगडी कुस्ती.
आमदार आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीने एकवीस हजाराचं बक्षीस आलेलं आहे.
चालू कुस्तीवरती पंच म्हणून भोसरी गावचं भूषण सन्मान्य महेश दादा लांडगे यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लागली गेलेली आहे.
शबास. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
आत्ता झालेली जी सिकंदर शेखची कुस्ती आहे, आत्ता जी कुस्ती झाली सिकंदर शेख, या कुस्तीसाठी किशोरभाऊ गावाने यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, एक हजार रुपये.
काय तब्येत आहे त्या पृथ्वीराज मोहोळची. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा तयार करावं? सगळंच बँकेत नका टाकून सगळं जॉईंट व्हेंचर नका करू.
चालू कुस्तीवरती
अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा, घराघरामध्ये पैलवान तयार करा. काय त्या पोराच्या मांड्या, आमच्या पोराच्या मांड्या जशा कुळवाच्या दांड्या. काय करायचं त्या इस्टटीला? माझ्याकडे एवढ्या गाड्या आणि तेवढ्या गाड्या, आणि पोराच्या पाहिलं तर नुसत्या हात पायाच्या काड्या. काय त्या गाड्या घोड्याला तुमच्या आग लावायची? अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा. कैलासवासी वस्ताद बबनराव मस्के यांच्या स्मरणार्थ माझ्यासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी.
चालू कुस्तीवरती
नंदकुमारजी लांडगे यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी आलेलं आहे.
पैलवान
धन्यवाद नंदकुमारजी लांडगे.
नगरसेवक विश्वनाथ लांडे पाटील यांच्या वतीने चालू कुस्तीवरती एक हजार रुपये, विजय विष्णू फुगे यांच्याकडनं एक हजार रुपये, विशाल महाराज फुगे
शबास.
विनायक चालू
यांच्याकडनं एक हजार रुपये,
अनिकेत लांडे महाराष्ट्र चॅम्पियन यांचे एक हजार रुपये.
कुस्तीवरती गणेश गवळी यांचे एक हजार रुपये, अजित भाऊ गावणे यांचे पाच हजार रुपये, मच्छिंदर गवळी यांचे एक हजार रुपये, सुधीर गावणे यांचे एक हजार रुपये, पांडुरंग शेठ गवळी यांचे
शबास. ओ ओ
वस्ताद नारायण गव्हाणे
एक हजार रुपये,
ओ
यांचे चालू कुस्तीवर पाचशे
जालिंदर बापू
ओ
रुपये,
शिंदे यांचे पाच हजार रुपये, अनिल लोंढे, सागर गवळी, सतीश लांडगे, अशोक पठारे यांचे प्रत्येकी एक एक हजार रुपये, स्वप्नील मानकर यांचे एक हजार रुपये या ठिकाणी रक्कम जमा आहेत.
ओ दादा
आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीने एकवीस हजार रुपये जमा आहेत.
विश्वनाथ दादा, कडला कडला बसलेले जपून बसा, अंगाव पडलं तर चपाती होईल.
हे वैयक्तिक बक्षीस आहेत.
मी सावध आहे कारण पृथ्वीराजचं वजन एकशे पंचवीस किलो आहे.
नारायण भाऊ गावाने पाचशे रुपये,
शबास. कब्जा घेतला इकडं पृथ्वीराज मोहोळनं. काय तब्येत आहे. जब जमी पर खुदा भी आसमान से.
बिनविरोध नगरसेवक रवी भाऊ लांडगे यांचे पाच हजार रुपये,
बिपिन बिपिन अभंग यांच्याकडनं चालू कुस्तीवरती एक हजार रुपये.
किसनराव शिंदे वस्तादांचे पाचशे रुपये. जब जमी पर खुदा भी आसमान से देखता होगा. आणि pruthviraj mohol विजय झाला गिसाडावरती.
वा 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 उत्कृष्ट.
बिनविरोध नगरसेवक रवी भाऊ लांडगे यांच्या वतीनं पाच हजार रुपये.
pruthviraj mohol यांनी शेवटची कुस्ती मारलेली आहे.
माधू कोंडी लांडगे पाचशे रुपये. पांढरा.
सांग भले.